शासनाच्या माध्यमातून पुरविण्यात येणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा व शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच मोदी गॅरंटी आहे. आजवर आपण भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात. या पुढच्या काळात देखील भाजपाच्या पाठीशी उभे राहून आपले आशीर्वाद द्यावेत, असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. राष्ट्रीय स्वच्छ वायू योजना अंतर्गत धूळमुक्त शहर योजनेअंतर्गत शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजय देशमुख यांच्या यशस्वी प्रयत्नातून घोंगडे वस्ती येथील चाटला चौक, ऐनाळकर ते मड्डी वस्ती आयलँड पर्यंत रस्ता डांबरीकरण करणे यासाठी अडुसष्ट लाख रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, संजय कोळी, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र पुडूर, अण्णाराव बिराजदार, नरसप्पा पुजारी, व्यंकटेश चाटला, महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, अंबिका पाटील, विजयालक्ष्मी गड्डम आदी उपस्थित होते. सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या प्रत्येक विकास काम व शासनाच्या प्रत्येक योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच मोदी सरकारची गॅरंटी असल्याचे मत आमदार विजय देशमुख यांनी व्यक्त केले.
मगाशी अथर्व मंडळाच्या वतीनं कलशेट्टी साहेबांनी सातत्यानं सांगत असताना हा रस्ता व्हायला पाहिजे, मला दोन चार वेळा भेटले आणि सांगण्यात आलं होतं. पण आता सध्याला ही मागणी पूर्ण झाल्यावर आपल्या जयभवानीचा जो वॉल कंपाऊंड आहे तेही वॉल कंपाऊंड लवकरात लवकर करून घे- घेण्यात येईल. मला असं वाटतं की त्या जयभवानीच्या बाजूला तो एक हॉल आपला जो जुना होता तोही दुरुस्त करण्यात आलेला आहे, त्याचंही काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. तेही आपण सांगत असाल तर आपल्याला वापरात आपल्या मंडळाला देण्यात येईल. तिथे बॅडमिंटनचं किंवा अनेक मुलांना ज्या काही खेळ असतात ते खेळ मिळत, पण ते हॉल आपल्याला टायमावर मिळणार.
यावेळी दिलीप तुलंगे, श्रीकांत मुंडे, पुरुषोत्तम बागडी, गणेश साखरे, दत्तात्रेय बडगू, श्रीपाद इरावती, सायण्णा गालपल्ली, शशिकांत अन्नलदास, केशव चाटला, चंद्रकांत मुंडे, प्रदीप कंदी, नागेश ताटी, दीनानाथ दुळम, किसन गोडके, बाळासाहेब नष्टे, जगदीश वंदराव, बाळासाहेब वाघमोडे, विजय पुजारी, विजय शिरसाट यांच्यासह प्रभागातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन राजकुमार पाटील यांनी तर आभार केदार खोबरे यांनी मानले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.